तुम्हाला पण आवडतो का खमण ढोकळा? पण जेव्हा पण घरी बनवतात तेव्हा परफेक्ट स्पंज येत नाही. मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. ढोकळा बनवण्यासाठी आपण घेणार आहोत एक बोल बेसन, हाफ टेबलस्पून हळद, 1 टेबलस्पून मीठ, 2 हिरवी मिरची बारीक चॉप केलेली, 1 टेबलस्पून साखर, हाफ टेबलस्पून हिंग आणि लागेल तसं पाणी घालून बेटर तयार करून घेऊ. त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल, 1 लिंबाचा रस घालून फेटून घेतले. नंतर 1 पॅकेट इनो टाकून फेटून घेतलं. आता तयार आहे बेटर. बेटरला 20 मिनिटं स्टीम करायचं आहे. 20 मिनिट झाले आहेत आणि खमण ढोकळा छान बेक झालेला आहे. आता त्यावर तडका देऊ. त्यासाठी एका भांड्यात तेल गरम झालं की मिरची, मोहरी, कढीपत्ता, तीळ, साखर, पाणी, खमण ढोकळा आपण पीसेस केले त्यावर तडका देऊ. वरून कोथिंबीरने गार्निश करू. खमण ढोकळा तुम्ही दही पुदिन्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता. तयार आहे आपला स्पॉन्जी जाळीदार ढोकळा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.